सुख? कोणीच नाही देणार सुख. म्हणून जगा, स्वतःसाठी जगा. हे भांडणं टणणं सोडून द्या. एन्जॉय सगळ्यांनी करा, मला एवढंच म्हणायचे.
Very good. हं.
कोणी भांडण नका करू कोणी.
हां, जे तुमचा वादविवाद असेल ते कोर्टात तुमचं चालू राहू दे.
हां, चालू राहून द्या.
काय प्रॉब्लेम नाही. हां.
आणि माझं कोणी दुश्मन बिश्मन काहीच नाही. मी सगळ्यांच्या कार्यक्रमाला, कोणी मला कार्यक्रम बोलून मी सगळ्यांच्या कार्यक्रमात जाणार, बरोबर आहे.
हं.
मला जर तुम्ही जो प्रेमाने जर बोलवताय तर मला याला काय हरकत नाही. कोणी का असना, दुश्मन असो कोणी का असना, सगळ्यांच्या कार्यक्रमात जायचं एकदम खाऊन पण मस्त एन्जॉय करायचं. कारण की मला भांडण नाही पाहिजे, मला सगळ्यांची दोस्ती करायची. ठीक आहे.
हं, बरोबर. हं. या साइडला ये, या साइडला. इकडे ये.
अरे बापरे.
हां, इकडे येऊन तुमचे विचार सांग.
हां, सुस्वागतम.
हां, असं सांग.
कशा आहात सगळे लोक?
हं, आता बोल.
हां बरोबर, बघा बघा, असा हळवा कॅमेरा वाटते का नाही बघा बरं.
हां. बघ बरं तुझ्या ह्याच्यात, तुझ्या बघ की ह्याच्यामध्ये.
येते येते येते, आवाज जातोय ना आता, येतोय येते.
येतंय का?
मी तुमची लाईव्ह बघते ना.
हं.
फोन काय झालं म्हणून आहे ना, यूट्यूबच्यासाठी फोन अलग ठेवायचा आणि कॉलिंगसाठी अलग ठेवायचं.
हं.
हम्म, हे नाही करत बसायचं.
तर आता मॅडमने ज्या सूचना दिलेल्या आहेत, YouTubeसाठी फोन वेगळा ठेवायचा आणि कॉलिंगसाठी वेगळा ठेवायचा, तर अ, मॅडमच्या सूचनांवर नक्कीच अंमलबजावणी केली जाईल.
हम्म. हां हां, आलं, चालू झालं. हां हां, हॅलो.
है ना? तर आज
अरे बापरे, दोघी परत एकत्र. ओ my God.
अरे बा
नाही नाही, आमची आज तारीख होती ना कोर्टमध्ये, तर आम्ही दोघीजण तारखेला आलो. नंतर आमच्या वकीलच्या ऑफिसमध्ये आम्ही आलो. वकिलांच्या ऑफिसमध्ये भेटायला आलो तर वकील नव्हते ग, वकील आमचे गेल्यात. ह्याला कुठे बा काय कुठे गेलो?
अरे कॉन्फिडेन्शियल ठेवा जरा.
ओके ओके. पिल्लू ताई कुठं आहे मॅडम? अच्छा.
सविता पवार. अ, मला माहिती नाही सविता पवार.
हं.
असेल काहीतरी कामं चालू असतील पिल्लूची पण.
तर माझी आज तारीख होती आज आमच्या दोघींची पण, म्हणून आम्ही एकत्र आलो. आणि मग म्हटलं चला सरांच्या ऑफिसमध्ये आलेलो. सर बाहेर गेलात कामानिमित्त आणि मी पण लाईव्ह घेणार आहे सरांसंगती पुन्हा एकदा. तुम्हाला पण बघायला छान वाटेल एकदा. ठीक आहे. आणि आपलं काय कोणासंग भांडण नाही, टंडण नाही, काहीच नाही. सगळ्यांनी एकत्र व्हा, मला तेवढं वाटत आहे. झालं गेलं गंगेला पावलं आणि नवीन आयुष्य चालू करा. कारण कोणासंग भांडण करून शेवटी काय भेटतं माहिती आहे? काहीच नाही. बघा एवढं मोठे अजित दादा गेले, काय घेऊन गेले? काहीच नाही घेऊन गेले,
हो ना. असं वाटलं पण नव्हतं एवढं होईल म्हणून.
माहिती आहे का? छान वाटलं बघून दोघींना. Thank you. हाय सीमा, कशी आहेस? हाय स्मिता ताई, हाय मनाली ताई, नमस्कार. हाय नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
सीमा तुला आज इकडं आली?
का तुझे लोकं इकडे आले नाही पाहिजेत का?
<laughs> नाही नाही, असं काही नाही एकदा.
काय नाही, कुठेही बघा हे स्वतंत्र, प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे.
तर मी आज आहे ना आलेले नितीन सातपुतेंच्या ऑफिस.
प्रत्येक जण जाऊ शकतो कुठे पण.
मस्त आहे ताई. अच्छा, तर नितीन सातपुते ऑफिसमध्ये आलेले, कारण की त्यांनी मला आज बाहेर, म्हणजे आजच काय, म्हणजे त्यांच्यामुळे मी श्वास बाहेर घेते. आणि खूप चांगले आहेत नितीन सातपुते आणि देव माणूस आहे माझ्यासाठी. तर बाबा एक रुपया न घेता माझा बाहेर काढलं, त्यांचे मी कोटी कोटी धन्यवाद बोलते माझ्या व्हिडिओच्या मार्फत. आणि खरोखर चांगले आहेत. आणि आता मी आता त्यांचा आता थोडंसं प्रॉब्लेम म्हणजे म्हणजे एक बातमी नाही सांगू शकत, पण थोड्या दिवसानंतर ना सरांचं मी येणार आहे, सरांच्या ऑफिसमध्ये रोज येणार मी. थोडं काम निमित्त येणार आहे, रोज येणार, रोज नित्य नियमाने.
बरोबर आहे का नाही?
वकिली करणार. ती सुद्धा वकील बनणार आहे. ती पण परीक्षा देणार आहे.
म्हणाल ताई छान दिसताय आज, असे वेगळेच गोल आलंय आहे आता.
अच्छा, ग्लो आलाय बोलतात मला.
हा ग्लो आलाय, ग्लो. आता हा आता आम्ही जाणार ताज हॉटेलला जेवायला, ठीक आहे.
सकाळी तब्येत कशी होती माझी?
आणि मी जेवण आता मामाने थांबा मला सुसू लागलाय, मी पळून जाईल. <laughs>
नाही. पण सकाळी माझी तब्येत कशी होती?
हा बेकार होती एकदा.
सकाळी मला तिने खूप म्हणजे सांभाळलं, म्हणजे ती माझी तब्येत.
मी सकाळी इथं अकरा वाजता पोहोचली. कुठे? सेशन कोर्टला. ब्लॉग बनवल्यात, पण ब्लॉग असं कर सारखं सारखं असं करायचं.
अच्छा, ओके.
आजची लाईव्ह तुम्हाला कशी वाटते मला मॅडमची? मी सेट करून दिली त्यांना.
हं, मला एवढं काय
अनपढ गावात पाचवी नापास, काय येतंय मला, आणि शिकली तेवढी हुकली.
हिला कोण म्हणेल का? <laughs> हिला कोण म्हणेल का अनपढ गवार?
<laughs>
मला एवढी अ, म्हणजे माझं कधी क्षेत्र हे नाहीये. मी माझं क्षेत्र कोर्ट कचेरी, पोलीस स्टेशन.
नाही, मी त्यांना काय बोलले, आता हे असा उभा ते फोन धरतात ना, त्यांना मग उभा नका धरू म्हटलं. त्यांना म्हटलं असा आडवा धरा. आडवा धरल्यानंतर तुमचे सगळे किन म्हणजे दिसू शकते, तुमचा चेहरा किती चमकते ते बघू शकता.
हं.
आणि प्रत्येकाची कमेंट आम्हाला चांगली वा म्हणजे वाचायला येणार.
पण बघते मी मनाताईची लाईव्ह पण कमेंट नाही केली आज, फास्ट कमेंट.
हा मला भेटे ना तू.
हां.
<laughs> हे बाई, तुम्ही कुणाला पण कमेंट करा, मी कुणाला बांधत नाही तुला.
<chuckles> नाही, कसं हे सोशल मीडिया आहे. सोशल मीडियामध्ये तुम्ही अ, बांधील नाहीये.
हम्म. वकील पुढे स्मिता जोमात झाली आहे आज युट्यूबला. नाही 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 असं काय नाही, असा विचार करू नका जोमात आणि गोमात.
नाही, नाही. हां, नाही, काही नाही.
कारण कसं आहे, जे आहे ना आता ते माझे नंबर कार्य आहे.
हं.
ह्या माझ्या नंबर कार्य आहेत. आणि व आमचे तर भेट प्रत्येक हप्त्यामध्ये, दोन हप्त्यात, एक महिन्यानंतर आमची होतीच, असं नाही की नाही होती. पण आज योगायोग आले ऑफिसला, सरांच्या ऑफिसला, आणि नितीन सातपुते त्यांचं ऑफिस आहे तिथे आले एकदम. तर म्हटलं चला.
नाही आणि कसं आहे ना, की मला सकाळी माझी तब्येत ठीक नव्हती, तर तिनेच मला सांभाळलं, सावरलं.
हा, आणि त्यांना सकाळी चक्कर येत होती. एक माणुसकीच्या नात्याने मी त्यांना ऑफिसपर्यंत सोडलं.
चक्कर आणि
कसं आता मी का होईना, आता मी नशीब निघून गेली असती, उद्याला काय मागून तर झालं असतं किंवा काय झालं असतं, तर तुम्ही तिथे कॅमेरा आला असतं की बाबा तुम्ही त्यांच्या संघ असताना तुम्ही त्यांना असं का सोडून गेला, बरोबर आहे का नाही?
हं. नाही, थोडंसं मला माझं अ, बी पी जरा थोडं शूट झालेलं.
मग हम्म.
त्याच्यामुळे मी अ
नाही घाबरत मी. ओके, घाबरायचं नाही कोणाला सुद्धा, आपली लाईफ आहे.
हां, कोणाला घाबरायची गरज नाही. इथे जर कोण दादागिरी करत असेल YouTubeवर, इकडे जाऊ नका, ह्यांना कमेंट करू नका, त्यांना कमेंट करू नका.
नाही.
दादागिरी YouTubeवरची जवळ-जवळ संपलेली आहे आणि खरूज रायटा पण जवळ-जवळ संपलेला आहे. म्हणून कोणालाही घाबरायची गरज नाही. तुम्हाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे. तुम्ही पूर्णपणे फ्री आहात. तुम्ही कोणाच्याही चॅनलला जाऊ शकता. तुम्ही कमेंट करू शकता. फक्त ती कमेंट आहे.
आणि त्यांना मी आज लय भांडली, त्यांना मी भांडली, म्हटलं मला नकली नट नट काय दिली म्हटलं, हा सोन्याची नथ घेऊन द्या म्हटलं. आणि ती सोन्याच नाही मला आता ते बोल मस्तपैकी त्यांना म्हटलं मला ते जे घालते ना ते घेऊन द्यायचं. आता किती लोकांनी मला गिफ्ट दिलं त्यांना.
आता तू लग्न करणार आहे ना, ज्यांच्यावर लग्न करणार आहे त्यांना तू हे सगळे तुझे <laughs>
<laughs> आताच कशाला सगळं सांगताय, सरप्राईज राहून द्या की. हा
ती लग्न करणार आहे ना कोणाबरोबर तरी, तर तिचा अधिकार त्यांना मागायचा आहे ना, लग्न ज्यांच्याबरोबर करशील त्यांना.
नाही नाही, मी गिफ्ट घेणार आहे म्हणाले ताई कोणता, आज घेणार आहे गिफ्ट चांगलं आहे एकदम, आहे का नाही?
चालेल, ठीक आहे. काही हरकत नाही.
आज जाणार आहे गिफ्ट घ्यायला.
आपलं मन मोठं आहे. तिला
मी व्हिडिओ बनवणार आहे ना, मला काय गिफ्ट दिले माझ्या नंबर कार्ड. मी त्यांना भांडली त्या दिवशी. माझ्या मन कसं आहे, रोख बाय ठोक बोलते मी. मी म्हणलं मला नाक नांद तिनं भोगपाला भीतीला नाक आहे का म्हणलं मला, कुठं नाही नत घालू तुमची म्हणलं.
हो काय?
म्हणाल ताई काळजी घ्या, मेलं की गेलं, खाऊन पिऊन घ्या, मग काय त्यांना पाजून घ्या. <laughs>
नाही, कुठलीही क्रिया ही नैसर्गिक क्रिया असते, परंतु नैसर्गिक क्रिया त्याला सुद्धा एक मर्यादा असते. कुठे करायची, काय करायची, कशी करायची ते आपल्याला कळली पाहिजे.
हम्म.
प्रत्येकाचं वागणं असतं. जे ब- सार्वजनिकरित्या गोष्टी आपण करू शकत नाही ती गोष्ट करायची नसते. ते काय, हां.
बघा तुम्ही बघा.
काकीमध्ये गोल गोल फिरत आहे. हो, आम्ही आता सगळ्यांना गोल गोल फिरवलंय ना म्हणून फिरत आहे. हो, आम्ही आता सगळ्यांना गोल गोल फिरवलंय ना म्हणून आम्हाला पण गोल गोल फिरवलं जातंय.
हम्म.
<laughs>
नाही, फोनला काय तर प्रॉब्लेम येतो ह्यांच्या. हा टॅन मस्त आहे भाऊ, मला आवडला.
चलो भाई कुछ.
तर जाता जाता बघू आपण घेऊ.
हा
आपल्यासाठी चांगला आहे. कुठं पण फोन ठेवून जातो.
मी तर काय बघ, मला तर स्टँड वगैरे काय एवढं नाही.
असं करा, असं करा.
असं झालं, हे बघ झालं. स्टँडची पण गरज नाही.
हात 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 हात.
अरे देवा रे देवा.
बाटल्या ठेवा, कुठून ठेवा की बाटलीला. एक काम करा, असं ठेवा, थांबा थांबा.
हं, नाही हे बघ. हे बघ, असं ठेवते ना.
तसं नका ठेवू, थांबा. तुम्हाला जागा कोण घेते ही कचरा तिकडे ठेवा, इथं ठेवा. असं इथं, हां ठेवा इथं. बघा बघा झालं. एक कॅन घ्यायचं दहा पाचशे सहाशे रुपयाला. आता आपण घेऊ.
आहे की स्टँड आहे की घरी. आता इथं ऑफिसमध्ये एवढे स्टँड आहेत पण काय.
सांगते आणायचं एकदा एक आणलं तर.
हम्म, हम्म, छान आहे.
बघा बरं आता दिसते चांगलं. हां सीमा हाय.
हम्म. सीमा, सीमा सविता पवार. तर आपले बॉस आज नसल्यामुळे आपण ऑफिसमध्ये अतिक्रमण केले असं समजू शकतात.
हम्म.
हां, <laughs> ऑफिसमध्ये लाईव्ह घेतोय. कामं पण आहेत, असं नाही की नाही.
छान आहे. नितीन सातपुते सरांचं ऑफिस लय मस्त आहे. दादरला पण आहे आणि अं, इथं चर्चगेटला पण आहे, हायकोर्टच्या समोर चेंब चें चेंबूरला पण आहे.
हम्म, चेंबूरला चेंबूरला पण आहे. हम्म.
हो नाही का बाई?
म्हणाले मॅडम माझी कमेंट वाचा.
हॅलो, हां
ओके. मनाली ताई, स्मिता हेल्प करा आता तरी, कारण ती जेलमध्ये ज्याला तुम्ही पण कारणीभूत आहात, मदत करा. पैसेचा तर तेवढं साधा तिला पण यशला साव.
हां बोला.
ओके. काकीमध्ये गोल नेट प्रॉब्लेम येत आहे तुम्हाला.
प्रॉपर्टी.
हो अहो मॅडम, आम्ही घाबरत नाही.
हां बोला ना.
जर तुम्हाला आम्ही कुठे नाही गेले पाहिजे तर रिचार्ज करत जावा.
मी तुम्हाला नंतर फोन करून चालेल?
Okay Savita Pawar, येत जा तुम्ही.
Okay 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 okay.
हां, तर काय आहे माहिती आहे का, की कोण कोणाला काय मदत केली आहे, काय नाही मदत केली आहे, ते प्रत्येकाला माहीत असतं. आता माझं असं आहे की मी कोणाला काय मदत करते ते मी मदत करायच्या आधी पण बोलत नाही, केल्यानंतर पण बोलत नाही. माझा स्वभाव तो नाही आहे कोणाला काय मदत केली. आणि काही गोष्टी अशा टेक्निकली अडचणीच्या असतात की त्या आपण नाही बोलू शकत. तर ठीक आहे, काय हरकत नाही. माझा स्वभाव तर प्रत्येकाला मदत करायचा आहे, मग ती स्मिता असू दे किंवा कोणी असू दे. तर मी तर मला जेवढी मला शक्य होईल तेवढ्या प्रत्येकाला मी मदत करतच असते. स्मिताला पण करेन. ए अ, हे काय पेन्सिल आहे काही?
Pen.
नाही, पेन नाही, पेन्सिल आहे. ती दिस लिहिते ना पे पेनासारखीच, म्हणून मी विचारलं.
हम्म, हम्म, हम्म.
हे बघ, पण पेन्सिल आहे ती.
असं पकडायचं म्हणजे जे नाही दिसते.
हां.
हं.
म्हणाले मॅडम माझी कमेंट वाचा. वाचली वाचली तुमची पण कमेंट वाचली.
म्हणून ताई स्मिताला करा. काय इंग्लिशमध्ये काय लिहिले?
काय?
मनाली ताई स्मिताला हेल्प करा आले आता तरी.
हेल्प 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 करा आता तरी, कारण की जेलमध्ये माझ्यामुळे गेले असं ते लोक म्हणतात आहे. पण अ, कोण कोणाला काय, ऐका, कोण कोणाला काय हेल्प केली, काय नाही हेल्प केली, ते तिचं तिला माहिती आहे, माझं मला माहिती आहे.
हा बघा, नशिबाने जातं एकामेकाच्या.
तर त्या सोशल मीडियावर आम्ही नाही बोलू शकत, आम्हाला बोलता पण येत नाही, कारण बऱ्याच गोष्टी टेक्निकली असतात, त्या बोलता येत नाही.
आणि सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे की केसबद्दल कोणीही काही विचारू नका, ठीक आहे.
हां, काय बोलू नका. हां, कॉफी चहा वगैरे झाला का? हो सांग, कॉफी चहा काय झालं का?
सगळं झालं, सगळं आता झालं. आता बघ ते आता बॉम्ब फोडायचा वेळ आलाय.
काय काय झालं ते बोल.
<laughs>
माझ्या लाईव्हवर बिलकुल नाही हां. तुम्हाला सांग.
अं,
हां, ओके.
सर नाहीत तर म्हटलं सर दहा पंधरा मिनटं सर ते लाईव्ह घ्या म्हटलं, बोलूया चालूया.
हम्म.
तुम्हाला पण जर वकील पाहिजे असेल तर मस्तपैकी खणखणीत. आणि अग्रीमेंट तर बाप रे, नितीन सातपुतेचं अग्रीमेंट बघू शकता तुम्ही, डोळ्यातनं पाणी येईन.
खणखणीत.
मी अग्रीमेंट <laughs>
काय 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 आर्ग्युमेंट? ॲग्रीमेंट आहे, ॲग्रीमेंट नाही, आर्ग्युमेंट.
अग्रीमेंट
ए ऐक ना अभिषेक, हिला शिकव जरा तू आर्ग्युमेंट, ती काय ॲग्रीमेंट बोलते.
हा मॅडम.
जे पण आता मी शिकली नाही ना, पाचवी नापास शिकाय आता अशा गोष्टी.
मग शिक ना, शिक शिक. आर्ग्युमेंट बोल, आर्ग्युमेंट.
अग्रीमेंट नाही बाई मला येत म्हणायला.
हा,
आणि हा नितीन सातपुते आहे ना,
Argue argue
argue argue argument आर्ग्युमेंट.
argue मेंट येतंय की मला म्हणायला, येतंय की मला म्हणायला.
हा मग बोल ना असं. हा आर्ग्युमेंट बोल.
<laughs> मग पिझ्झा मागवा स्मिता ताईला. नको नको पिझ्झा खायला प्रॉब्लेम येतो.
नाही, आम्ही सँडविच खाल्ले.
सँडविच खायला आताच एकदा, पिझ्झा नको खायला आता.
हम्म, सँडविच खाल्लं आम्ही.
पिझ्झा जाताना बघूया. आता सँडविच मागाशी खाल्लंय, चहा पिलो, आता जायचं पंधरा वीस मिनिटं निघायचं आता घरी मला पण, कारण मला तारीख होती ना आज ना, तुम्हाला मी रात्रीच बोलली ना, मी कोणचे कपडे घालू कोणचे कपडे घालू. कपडे घालायचं लय प्रॉब्लेम आहे एकदम.
का एवढे कपडे आहेत तुझ्याकडे?
कोणचे घालू कोणचे काय, एकच घालून घालून सगळे लोक बोर झालेत.
का तू एवढी शॉपिंग केलेली त्याचं काय केलं?
एकच टॉप आहे मग ते काय ते कपडे सगळी जुनी झाली.
कशी काय आता आताच तर के अभी तो किती एक महिना भी नहीं हुआ शॉपिंग करके होती चुनाव. आमचं तर काय ऑप्शनच नाही, ब्लॅक अँड व्हाईट घालावं लागतं. आता दिसू लागली का रे पंकज तुला आमची स्मिता ताई? हो हो.
हो बघ ना, बोल बच्चन अमिताभ बच्चन.
हम्म. म्हणाली काकी बाकी सोडा, तुम्ही फुलपात्रातला चहा कधी मग? पंकज जाधव नक्कीच फुलपात्रातला चहा घ्यावाच लागेल आज, कारण आज जरा डोकं दुखतंय. तर आता इकडे फुलपात्रातला चहा ऑफिसमध्ये नाही, घरी
खूप हसता येतंय, खूप हसा येतंय. कसं काय बरं हसा येतंय. आणि हा म- मनाली मॅडमचा ना कार्यक्रम आहे, कुठे कुठे आहे तुमचं?
सोलापूरला.
सोलापूरला. तर अं, प्रमुख पाहुणे कोण कोण आहे तुम्हाला मी सांगते, नको सांगू.
अगं नको सांगू आताच. हा. पण आहे एवढे प्रतिष्ठित लोक आहेत.
अं, नाही नाही नाही, प्रमुख पाहुणे आपले आहेत नितीन सातपुते.
हा हा, नितीन सातपुते सर तर येणारच आहे.
नितीन सातपुते जाणार तर मी पण जाणार, कारण की मी नितीन सातपुत्यांचा शब्द मी टाळू नाही शकत, कारण मला ऑर्डर दिली तर मी निघाली.
हम्म. ते मी कोणाचं नाव घेत नाही, मी फक्त मनाली काकीच्या सोबत बोलते. पंकज जाधव ठीक आहे, काय हरकत नाही, तिच्याबरोबर पण बोला तुम्ही, असं काय नाहीये, ती काय तुम्हाला बोलतच नाहीये.
<coughs>
अहो ताई मला वोडका काय तुम्ही, मी आहे होते तुमच्या लाईव्हला. ओळखता? ओके, आशिष झांबरे, हो ओळखते. <laughs> ओळखता को ओळखता.
वाट का <laughs>
<laughs> अभिषेक, तू जरा नमस्कार तर कर माझ्या
येस मॅडम.
आ, तुम्हाला आहे ना आमच्या नितीन सातपुते असिस्टंट दाखवते.
इकडे येऊन.
दोन आहेत, दोन काय म्हणजे खूप
एक इथे कारण का
नाही नाही, तर आहे.
आहेत. अं, कमसे कम किती आहेत हो तुम्ही टोटल?
हो हा आमचा नाही म्हटलं तरी पंधरा लोकांचा स्टाफ,
पाच दहा.
पंधरा तो आहेत एकदम.
माझं झालंय
पंधरा वीस लोकांचा स्टाफ.
तर आता बघा लवकरच मी सगळ्यांना मिळवून, आता आमच्या नितीन सरांचं ही आहे ना
माझं माझं झालंय.
काय झालं?
जरा
इंट्रोडक्शन झालंय ना, रचितचं झालंय, तुझं दे.
नंतर करा. माझं झालंय. रचित सरांसोबतच आपण येतो.
अच्छा, या या.
मी या या तुम्ही
हे
तुम्ही पण या.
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 थांबा.
तुम्ही या, तुम्ही या साहेब.
हा, हे बघा, हे आहेत आमच्या
हे आमचे
नमस्कार.
होनहार ॲडव्होकेट, होनहार ॲडव्होकेट आहेत आमच्या ऑफिसचे रचित.
<laughs>
हे आहेत रचित सर, हे आहे अभिषेक सर.
माझ्या केससाठी खूप मेहनत केली आहे लोकांनी, खूप म्हणजे खूप.
नमस्कार.
काय दोन गोष्टी बोला जरा लोकांना, शुभेच्छा वगैरे काय.
रचित सर बोलतील. रचित सर बोला.
रचित सरांना मी कोटी कोटी धन्यवाद बोलते.
अरे तू बोल ना, तू बोल अभिषेक.
नाही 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 madam,
तू बोल, मी तर बोललो.
अरे अभिषेक तू बोल.
no madam, I am camera shy.
<laughs> Rachit sir,
<laughs>
हाँ,
एनी आपका मैसेज कुछ होगा तो दे देना अपने व्यूअर्स को.
मेरा मैसेज तो ये रहेगा, मैडम का चैनल देखिए आप, सब्सक्राइब करिए और आप स्मिता मैडम का भी चैनल देखिए, सब्सक्राइब करिए. बहुत अच्छा कंटेंट ये लोग बनाते हैं, तो मैं सबको यही अपील करूंगा कि आप करिए.
मेरा तो सब देखते हैं. और मेरे लिए ना अं, ये सरांनी खूप म्हणजे खूप मेहनत घेतली आहे.
हम्म.
तिथं
हम्म.
सबने सबने मेहनत की आपकी
हम्म.
मेरे केस के लिए और मेरे तारीख के लिए, मेरे बेल के लिए बहुत बहुत मतलब ये लोग ने ही किया है.
केस के लिए.
अं, म्हणजे माझ्या सर ते माझ्या सरांसाठी बघायला गेलं तर देव माणूस आहे आमचा नितीन सर, कारण की त्यांच्यामुळे आज मी हे करते.
अगं अमित सरचा,
आणि ह्या सरांनी तर खूपच मेहनत केली.
रचित सरांनी खूप
रचित सरांनी खूप मेहनत केली एकदम खूप. आता त्यांनी मला सगळं दाखवले, माझी तारीख कधी पडली कधी नाही, मला दोन वर्ष का राहिलं आतमध्ये काय नाही. तर कसं असतं माहिती आहे का, आता आतमध्ये पण खूप साऱ्या केस आहेत, त्याच्यामुळे पण टाईम लागतो. आणि कसं आहे म्हणजे बघायला गेलं तर सर माझा एक रुपया न घेता मी नितीन सातपुते मला बेलमधून बाहेर काढले एकदम. आता चाललंय, नितीन सर पण आहेत, अमित सर बी आहेत, असं काय नाही, मला सगळे सर समान आहेत. जो पण माझं काम करेन तो तो त्यांना मी वा वा करणार, बरोबर आहे का नाही? मग ते कोणी का असाना, सरकारी वकील असू शकतो, प्रायव्हेट वकील असू शकतो. कारण की बघा प्रायव्हेट वकील काय आपली प्रॉपर्टी नाही बा माझ्याकडे. माझं कोणी ह्या दोघांपैकी कोणी पण माझं काम करून द्या, मला त्यातच खुशी आहे एकदम.
अं, मराठी ताईला मसाला दे स्मिता दोन किलो घेतलाय तिच्याकडून, घेतला घेतला विकत घेतलाय हे पण सांग.
दिला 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 नाही, विकत घेतला एकदम.
हा विकत घेतलाय मसाला आणि छान आहे तिचा मसाला, खरं सांगायचं म्हणजे तिच्याकडून विकत घेतलाय मी मसाला आणि खरंच मसाला खूप छान आहे.
मग अमित सर काय झालं स्मिताताई,
तिचा मसाला तुम्ही मागवा. तर असं काही नाही आहे, काही लोक तिचा अपप्रचार सध्या करत आहेत की पैसे घेतले आणि मसाला देत नाही, तर त्याबद्दल पण खुलासा करून टाकतो की असं काही नाही.
जाऊ दे म्हणते, मला कोणाला सफाई मला कोणाला सफाई द्यायची गरज नाही, जाऊन द्या.
ती ऐकलं का? नाही नाही, ती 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 मसाला ज्यांचे पैसे घेते त्यांना मसाला देते.
हम्म.
मी स्वतः तिच्याकडून मसाला खरेदी केलेला आहे, तिला पैसे देऊन खरेदी केलेला आहे आणि तिने चांगला मसाला त्याने मेन विशेष म्हणजे मी सांगेल की तिने हळद जी आहे ना, ती हळद एकदम प्युअर दिलेली आहे.
हां.
त्याच्यामुळे ती हळद आपण स्वयंपाक करताना म्हणजे जेवणात पण वापरू शकतो आणि जर आपल्याला काही आयुर्वेदिक पर्पज किंवा सौंदर्य प्रसाधन म्हणून जसं चेहऱ्याला वगैरे लावायची असेल तर तिथेही आपण लावू शकतो.
हं. हं.
आणि मी ते छान आहे खूप खरंच तिच्याकडून घ्या.
मी कधीच असं मी असं कोणासंग लबाडपणा करणार नाही. मी मागून तुम्हाला पैसे मागते मी. पण असं ना एखाद्याचं नाव खराब करणं ना देवाच्या लाटीला आवाज आहे.
अ, मनाली ताई असेच सर्वांच्या पाठीशी उभे राहा, ज्यांना कोण आहे ते लोक गरीब, कसलाही मोठेपणा नाही. Thank you. नाही मोठेपणा काय आहे बघा, एक मिनिटं मला सांगा, मोठेपणा करून उपयोग काय? आज अजितदादांचं एवढं ज्वलंत उदाहरण समोर आहे, वाटलं होतं का असं होईल? बघा मोठेपणा मोठेपणाचं काय हे करू, म्हणजे काय करायचंय ते मोठेपणाचं मोठेपण करून? कारण तुम्हाला माहिती आहे की आता सध्याचं ज्वलंत उदाहरण आहे अजितदादा. अजितदादा पवारांचा आदरयुक्त भीती, आदरयुक्त दरारा हा पूर्ण सर्वश्रुत आहे आणि त्यांचं कशा पद्धतीने एक जास्तीत जास्त दोन ते तीन मिनिटांमध्ये सगळा खेळ संपला. मग असं जर असेल तर मग एक उचकीनं माणसं मरतात आहे. तुम्ही कोरोना काळामध्ये बघितलं, शिंकेनं माणसं मरतात आहे. हे बोनस लाईफ आहे. बोनस लाईफमध्ये एकच गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही कोणाला त्रास देऊ नका. बऱ्याच गोष्टी अशा असतात की त्या माफ करण्यासारख्या असतात, त्या माफ करा. पण काही गोष्टी अशा असतात की त्यांना माफ नाही, फक्त दंड, शिक्षा हीच असते, तर ते करा. परंतु तुम्ही कधीच कोणाचा अनादर करू नका, कधीच कोणाला त्रास देऊ नका, कधीच कोणाबद्दल वाईट चितू नका आणि वाईट करू पण नका. आणि जर तुम्ही वाईट करताय, वाईट चितताय, तर तुमची अवस्था सुद्धा तशीच होईल. तुम्हालाही तशाच परिस्थितीला समोर जावं लागेल, त्याची परतफेड तेवढ्या डबल टिबल करावी लागेल, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा.
तुमचा विचार खूप छान आहे. Thank you.
Thank you, thank you. हो, बरोबर बोलते तुम्ही. दादांचं तर खूप वाईट झालं. हो, नक्कीच ना. रेंज नाही का तुम्हाला? नाही, काहीतरी प्रॉब्लेम होता. आता ही टे दोन्ही दोन्ही चालू आहेत.
तुम्ही वायफायवर लावलं काय लावले? नेटवर्क वायफायवर लावा नितीन सरांच्या.
मग ते हे करू अं, म्हणजे
थांबा इथं तुम्ही काय करणार तुमचं तुमचा हात लई हे आहे हापिसा.
काय हा हा कट करू, वायफाय चालू आहे.
हा कट करा. पहिला वायफाय. हां हां चला.
हां चल, ओके कर.
बॅक करा आता.
हां कर.
हं.
<laughs> माझा हात कसा आहे बोलली?
हापिसा यांचा हात. <laughs>
कसा आहे? कसा हात आहे?
हापिसा.
हापिसा म्हणजे काय?
म्हणजे अं,
म्हणजे टेक्नॉलॉजीला चांगला नाही असं.
चांगला नाही, चांगला नाही.
नाही, आम्हाला जेवढी आमच्या कामाची टेक्नॉलॉजी असते ना, त्यालाच आम्ही तेवढंच आम्ही हे करतो. आमच्याकडे टेक्नॉलॉजी मास्टर अभिषेक सर आहेत, रचित सर आहेत, इवन सर आमचे सर बॉस ते पण टेक्नॉलॉजी सुपर मास्टर आहेत.
हं.
तर आमचं काम होऊन जातंय, आमच्या कामापुरतं टेक्नॉलॉजी
अजून हा तुम्हाला एक सांगते हा. हा, खूप लोकांना असा असा प्रश्न पडला असन ह्या दोघी एक कशा झाल्या.
नाही.
तुम्हाला अजूनही सांगते, हे माझ्या नंबर कार्य आहेत. आज तारीख होती, तारीखच्या निमित्ताने आम्ही भेटतो आणि प्रत्येक महिन्याला प्रत्येक पंधरा दिवसात आम्ही भेटतो एकामेकीला आणि अं, भेटल्यानंतर मग बोलतो चालतो होतो, पण आम्ही कधीही फोनवर बोलत नाही.
हम्म.
नाही नाही फोनवर हां.
ज्या दिवशी आम्ही केस ज्या दिवशी आम्ही तारखेला भेटतो त्याच दिवशी आम्ही फक्त एकामेकासंग बोलतो. त्याच्यानंतर आम्ही एकामेकाला फोन लावत नाही, काहीच नाही, काहीच नाही.
नाही, प्रश्नच नाही काय म्हणजे का येतच नाही ना काय.
आम्ही लावत नाही. आणि माझा फक्त मी तारखेचा मतलब आहे, माझं कोणीही दुश्मन नाही, मला सगळी लोक समान आहेत. मला त्याचं मी आणि तुम्ही लोक म्हणसाल की तुम्ही असं तुम्ही तसं, तर मी पहिली गोष्ट मला आता कोणाकडे वेळ नाही कुठं कुठं जायचं बियचं म्हणलं तर, पण माणसाची एक मजबुरी असते, तो समजून घेत जावा सगळेजण, ठीक आहे.
Yes. Hi, how are you? अभी आए हाई कोर्ट से? अच्छा, कॉलेज से अभी आए.
आणि मला एकच म्हणायचं आहे, सपना ताई त्यांना फसवलं, हुशार आहेत खूपच, नाव खराब आहे तिचं. सपना कोण सपना?
काय माहिती.
ए आमची तर ना कोणाची मगजमारी करत जाऊ नका.
एकदा परत म मन स्मिता, एकदा परत मन स्मिता.
काय म्हण काय म्हणू काय म्हणू परत एकदा?
लव्ह you all बोल सगळ्यांना.
मला लव यू म्हणायचं नाही कोणाला, काहीच नाही म्हणायचं बाबा.
अरे मग काय म्हणायचं तुला?
त्याला काय म्हणायचं काय माहिती, काय म्हणाय बघते मला माहित नाही एकदम.
काय माहिती, काय पण म्हणू दे, तू तर म्हण लव्ह you all.
नाही मी बाबा मला लव यू डुब यू म्हणायचं नाही. कधीपासून काकी झाला रे बाबा पांक्या तुझा म्हणाली काय?
आपल्या ह्या लाईव्हला कोणी कोणाचं हे करू नका. चांगलं काय, तुम्हाला जर काय कायदेविषयक काय प्रश्न असतील, शंका असतील ते विचारा.
तिरस्कार करून.
राहिली गोष्ट की अं, कोण कोणाला भेटतंय, कोण कोणाला नाही भेटत, तिचं तिचं स्वतःचे वकील आहेत, त्यांचं हे ऑफिस आहे, ती त्या ऑफिसमध्ये येऊ शकते, जाऊ शकते वकिलांच्या.
सोनू कुठं आहे? हां, माझे पण नितीन सातपुते वकील आहेत, अमित कटारे पण आहेत, दोन दोन वकील आहेत आम्हाला.
हां,
आणि असं बघायला गेलं तर मला काय दोन्ही पण सेम आहेत, दोघं पण माझे कामं करतात, स्ट्रॉंग आहेत एकदम दोन्ही माझे, दोन्ही पण माझे हात माझे एकदम भारी आहेत.
दोन्ही दोन्ही पण दोन्ही पण स्ट्रॉंग आहेत.
चांगलं बघायला गेलं तर हे हाताला नितीन सातपुते, हे हाताला अमित कटारे. <laughs> नवरे कटार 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 नवले नवरे नवरा.
कटार नवरे, कटार नवरे, नवरे, हां, नवरे, नवरा नाही नवरे. अ, स्वप्नाताई त्या फसल. ओके, एकदा परत मन स्मिता. कधीपासून काकी झाला रे? पण कोणाचे नाव घेऊ नका, मी मागे पण सांगितले. मान मानसी ओके. एव्हरीवन पिल्लू जॉईन करता, सबस्क्राईब करा पिल्लूला, खूप मजा येते पिल्लूची लाईव्हला, सबस्क्राईब करा लवकर.
तुमचं ते सिस्टम चालू आपल्या ते लाईव्ह पंप म्हणजे कमेंट पळायला पाहिजे काय तुमच्या तुमच्या फोनला ना थोडंसं अपडेट करून घ्या.
ते काय मला काय एवढं. हम्म, करते, दुसराच फोन घेते आता नवीन.
हम्म.
कितीचा फोन घेऊ? तिने काय सांगितलं, कितीचा घेऊ बोलली?
घे पंचावन्न हजाराचा.
नाही नाही, तू काय त्याच्या त्याच्या आधी
ए असा समसम सगळ्या एक लाखाचा
तिने मला एक लाखाचा फोन घ्यायला सांगितला.
मी घेणार आहे मला, कारण मला मला तर फोनची गरज आहे, कारण मला शूट लागतो करायला.
अच्छा झाला
आणि आता इथनं पुढं ना तुम्हाला मी ब्लॉग दाखवते. मी कोणाच्या झंझटपणे नाही, मी कोणाच्या भांडणात नाही, कोणाच्या झंझटपणे नाही आणि कोणाच्या मी टोळीतली नाही.
We have never met. We have good connection.
मी तुम्हाला सांगते मला, कारण दोन वर्ष कोणत्या टोळीने साथ दिला नाही, काहीच नाही, तर मी कोणाच्याही नाही.
मला म्हणत होते
जर काही इश्यू असेल तर सांगा.
बरोबर आहे.
आगे जर कोई आपको इश्यू होता है.
ओके, तर मीरा रोड
मनाली मनालीने जे आता म्हटले होते ना, काय म्हटले होते आम्हाला आज लक्षात नाही राहिलं ग माया, परत मन सांग.
मैट्रिमोनियल मैटर वो लोग पूछ रहे थे लोग.
नाही मला आमच्या लक्षात नाही राहिलं ग बाय.
वैभवी ने चैट जी पी टी.
स्मिताला नीट वागायला शिकवा.
Twenty seven तो वो पता नहीं बंदे का फोटो साथ मेरे को
होय होय.
लोकांना तर नीट प्रश्न विचारा.
दिखाती है, हाँ उधर से शक्ल तो ठीक है।
ओके. हे बघा कसं आहे का, मी शिकवणारी वगैरे कोण आहे, प्रत्येकाला आपलं जिंदगी कशी
तो अच्छा आदमी
आम्ही कशाला
जगायची
बातें वगैरह मतलब
काळजी
ते असतं.
ये रखता उसके लिप्स हिले मतलब
करू रे, तू इकडे तिकडे करतो ना तेव्हा आमच्या स्मिता ताईचा चोंबड्या होता ना,
हो
मेरे को डांट दो चाइना मतलब ब्लैक
पिझ्झा खात होता ना आणि आता <laughs> तिकडे हो का. एक तुम्हाला सांग का, जो माणूस एकाचा नाही होतो तो कुणा जिंदगी कधी कोणाचा होऊ नाही शकत, हे पण लक्षात ठेवायचं.
मेरे को पूछते हैं, वो भी पूछे मेरे को, वो कैसे मारे।
जो माणूस
बरोबर सविता ताई.
मैंने बोला भाई तुम्हारे मेट्रिमोनियल मैटर्स देखते तो मेरे को बहुत टाइम है भाई, मैटर
एकाचा नाही होऊ शकत ते लाईफमध्ये कुणाचाच नाही होऊ शकत, माहिती आहे का? जाऊन द्या, सोडून द्या, आपल्या कोणा कोणाविषयी काय बोलायचं नाही, काहीच नाही, बरोबर आहे का नाही?
thirty nine thirty
पण एक मला एक अद्दल चांगली घडलेली आहे, म्हणून सोडून द्या विषय एकदम, गरज नाही आपल्याला एकदम, आहे का नाही?
marriage.
चला आश्रमबद्दल बोला, चांगला विषय बोला. आता आश्रम करताय पिलूच्या नावावर. ॲक्च्युली आश्रम आहे ना, म्हणजे काय होतं ना, पिलूच्या काय प्रत्येक ते आश्रम सार्वजनिक असणार आहे, तिथे कोणी या कोणी ते कोणाच्या नावावर नसणार आहे.
जाऊन दे स्मिता ताई, नको काय बोलू कोणाला, मी नाही कोणाला बोलत ग सीमा, तुला तर माहिती आहे ना आपला स्वभाव कसा आहे. अगं ताई हसता हसता होते ना ग, ते हसत होते. अच्छा अच्छा, हसत होते का?
निशाना का डिजाइन
अच्छा, हसा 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 हसा.
हस हसा, रडू नका, हसा.
हाँ I C C sanctions लगाए, पार्टिसिपेट
रडण्यापेक्षा हसा. कोणाला रडवू पण नका आणि स्वतः पण रडू नका.
सस्पेंशन ऑफ बायलैटरल
कारण जेव्हा तुम्ही जेव्हा तुम्ही दुसऱ्यांना
आणि बरं बोला बोला.
N O C नहीं मिलेगा,
रडवता ना, तेव्हा तुम्हाला पण रडायची पाळी येते. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांना त्रास देता तर तुम्हाला पण त्या त्रासाला समोर जाण्याची
हम्म, मग काय एकदम.
फॉरेन प्लेयर्स नहीं खेल सकते।
पाळी येते.
एशिया कप इवेंट
<coughs> ताई
ताई
भाई कंट्री नहीं छोड़ेंगे लोग, कर सकते हैं ना एशिया कप, पता है कैसे,
घरी जा, आमच्या नाही पटत आहे ना बघ, यसला आवराना नाही आज तुम्ही स. अगं कसं आहे माहिती आहे का तुम्हाला, मी अजून सांगते, आज माझी कोणची तारीख होती तुम्हाला मी काल नाही सांगितलं, कारण कोणची गोष्ट ना आपली सांगायची नसते.
पाकिस्तान और बांग्लादेश।
अच्छा, जाने का हाई कोर्ट में वापस अभी
आज मी तुम्हाला सांगते, माझा तुम्हाला सांगते, आज माझी तारीख होती आणि
नहीं अभी नहीं,
खत्म ना,
तारखेला माझे वकील आहेत नितीन सातपुते, अमित कटारे, तर मी नितीन सातपुतेच्या ऑफिसमध्ये आल्या, त्यात काय योगायोग त्या मला भेटल्या, असं काय विचार करून नाही भेटलो आम्ही.
तो काम अभी स्टार्ट करेंगे अपन कि नहीं, बाद में करेंगे?
आणि त्यांची आमची माझी तारीख सेम आहे ना,
करते थोड़ा डिस्कस करते लाइव के बाद
तो लाइव बंद कर देते.
नंबर कार्य म्हणजे काय, आमच्या दोघींच्या नावावर केस आहे तेच आहे, बाकी केसबद्दल काय बोलू नका प्लीज.
चलेगा, बात
तुम्ही दोघी सोबत आला ना म्हणून सर्वजण खुश झाले.
ओके.
स्मिताताई एक विचारू का गं, आज तुम्ही पब्लिकमुळे आ आहे, प्लीज कुणालाही उलट बोलू नाही. मी कुणा बोलत नाही, पण मी काय लोक असतात ना ग चुगल्या करणारे लोक, मला कोणाबद्दल काही नाही बोलायचं, कारण हे सगळ्या जनताला माहिती आहे.
नाही, ती कोणाला उलट नाही बोलत आहे ती. जाऊ दे, तू कशाला त्या लोकांवर लक्ष नको देऊ.
ठीक आहे, मला काही बोलायचं नाही कोणाबद्दल. न नंबर कारी म्हणजे काय? अगं नंबर कारी म्हणजे कसं असतं, सह आरोपी असतं की त्यांच्यावर पण ती केस आहे आणि माझ्यावर पण ती केस आहे, असं आहे.
स आरोपी.
ताई तुझ्या चॅनलवर लाईव्ह ये ना, संध्याकाळी ये ना, संध्याकाळी, ठीक आहे, टेन्शन घेऊ नका, ठीक आहे.
ताई तुझे हम्म,
आणि मला भेटायला लागतं त्यांना. आणि स्मिता आता मनाला छान वाटते बघून, हो सगळी छान आहे, आपण आपण चांगलं तर सगळी दुनिया चांगली.
बरोबर.
मला मला कोणाबद्दलही काय बोलायचं नाही, काहीच नाही. आणि मला सगळे लोक समान आहेत, पहिली गोष्ट. मी कोणत्याही मतली नाही, कोण माझं राशन भरत नाही, काहीच नाही, तर मी कोणाच्या ह्याच्यामध्ये नाही. जे मला यायला जायला पैसे पाठवून त्या कार्यक्रमाला मला कोणी का बोलावणार.
चलो रचित बैठते डिस्कस करते. तर चला आता हा, मला नाही नाही हा अरे आता मला काम करायचं जरा.
बघा की, बोला की, बघा आता कौतिक
आमचे बॉस जरी नसतील तरी आम्हाला काम आहेत भरपूर. तर आता पुन्हा तुम्ही म्हणजे ही लाईव्ह घेईल तर हिच्या लाईव्हला जा तुम्ही.
माझं झालं काय आलं निघा.
ना.
सगळ्यांना माझ्या भावानो बहिणींनो, आता लाईव्ह बंद करते. आमचे सरांचे काम आहे माझ्याकडे, तर मी ते हँडल करते. संध्याकाळी पुन्हा भेटूया नऊ दहा वाजता, तुमचा जो पण टाईम आहे.
ओके.
ठीक आहे, चला भावानो बहिणींनो.
नाही नाही, मी संध्याकाळचे नाही घेत, मला होत नाही अगं, लय कटाळा येतो मला.
का? हां घे, असं कट करायचं.
झालं का?
तुम्ही फोन दुसरा घ्या बाबा.
जा आता घेतेच बाई दुसरा फोन आता, थांब.
आणि तुम्हाला सांगते, थांबा, बोलू नका.
तुझे.
करू का ऑर्डर मॅडम?